4 riders, 6,000 kilometers, 20 days, 2 countries and 1 mission.
जय हिमालयन.
कारण आपण इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये ही राईड नोंद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पोचशील पुढच्या कुंभमेळ्याला.
पुढच्या महाकुंभला.
महाकुंभ मेळाला.
झालंय झालंय फक्त नट टाईट, पण आम्ही दोघं एवढे खुश झालोय की तो ह्याच्या गाडीचा झाला. भर शहरामध्ये अशी ठिकाणं असणं आणि इतक्या कमी जणांना माहिती असणं हे खरं तर खूप वाईट गोष्ट आहे. Hello friends, welcome back and thank you for tuning in once again to our channel. You're watching Counting Kilometers. Well, Panvel Maha Auto Wheelsला finally किती 6 महिने प्लॅनिंग करतोय ना?
येस.
ऑलमोस्ट 6 महिन्याच्या प्लॅनिंग नंतर आज राईड स्टार्ट होते.
6 महीने बोलोगे ना, दूसरे लोग पकड़ेंगे तुमको.
नंबर 1, 2, 3 आणि 4.
दूसरों को प्लानिंग में क्यों नहीं लिया? 6 महीने से दूसरों को प्लानिंग में क्यों नहीं लिया?
हा, वो ऐसा नहीं होता है वो.
मैं आने वाला था.
हा बघ, हा येणार होता. बाईक होती का तुझ्याकडे? बाईक आता घेतली 8 दिवसापूर्वी.
सायकल घेऊन आलो असतो.
हा, सायकल मग निघ ना तू, पोचशील पुढच्या कुंभमेळ्याला.
पुढच्या महाकुंभला.
महाकुंभ मेळाला.
एनिवेज, आजची तारीख आहे 25 जानेवारी 2025, सकाळचे दुपारचे 12 वाजलेत आणि आता ऑफिशियली आपण इथून राईड स्टार्ट करतोय. Vishwa Shanti Parikrama part 1, that is Buddha Jeevan Yatra. या राईडबद्दलचे डिटेल्स मी तुम्हाला राईड करताना सांगेन. आता इथून निघूया. आज आपल्याला इथून फक्त वसईपर्यंतच जायचंय, कारण उद्या सकाळी वसईहून आपल्या राईडचा एक ग्रँड फ्लॅग ऑफ होणार आहे. सो सध्या इथून वसईसाठी निघायचंय आपल्याला. आपली बाईक, ही पाजींची बाईक, ही अमरीशची खास या राईडसाठी नवीन घेतलेली हिमालयन
सगळ्यांच्या राईडची कॉस्ट जर का 1 लाख रुपये असेल, माझ्या राईडची कॉस्ट 4,73,000 रुपये असेल. एक तुकडा विकला, करोड रुपये माणूस येतो.
आणि ही अजितची बाईक. अजितचा इन्स्टा ID GT आहे, पण तो GT सोडून आता ADV चालवतोय. ही चिटिंग आहे. <laughs> चलो निघूया आता इथून, गाडीवरच भेटूया आपण. चलो निघायला तयार सगळे. एक गोष्ट या राईडच्या निमित्ताने खूप चांगली झाली आहे. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवान बुद्ध तिघे पण आपल्या गाडीवर विराजमान झालेत. फक्त या राईडपुरते नाहीत, तुम्हाला मी फोटो दाखवतो. माझ्या घरातलं देवघर जे आहे ना, त्या देवघरामध्ये पण फक्त 3 मूर्ती आहेत, गणपती बाप्पा, भगवान बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज. फक्त रोज सकाळी उठल्यावर ह्या तिघांनाच नमस्कार करतो मी आणि आता तिघं पण आपल्या गाडीवर आहेत. Let's go. Ganpati Bappa Morya, Morya, Morya.
सत श्री अकाल,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की
जय जय. ओके, ऑफिशियली राईड आपण स्टार्ट करतोय. 8503 किलोमीटर, 1 वाजून 9 मिनटं, 25 जानेवारी 2025. Let's go. ही बजाजची 3 चाकाची रिक्षा, ही बेनेलीची 2 चाकाची रिक्षा आणि ही आपली रॉयल एनफिल्डची 2 चाकाची रिक्षा. पॅनियर किंवा सॅडल बॅग लावल्यानंतर रिक्षासारखीच चालवायला लागते. आता एखादी बाईक सहज गेली असती तिथनं, पण आमच्या रिक्षा जाणार नाहीत, त्यामुळे गप थांबावं लागतंय. <laughs> आपण निघालोय खरे, पण स्टोरी जराशी पाठीमागून सुरू करूया ना. ते हल्ली एक मीम एकदम फेमस झालाय, अरे अरे ऐसे नहीं, शुरू से देखो. तो आप लोग शुरू से देखो, तब तक मैं थाने पहुंचता हूँ. All right, all set to leave. अरे वा, व्हिडिओ वगैरे काढतायत आम्ही बघा, ऑफिशियल व्हिडिओग्राफर बोलवले तिथे. सही आहे. नेत नाहीये का तू येत नाहीये? <laughs> बाईक टोटली लोडेड, एकदम परफेक्ट. थोडासा वेळ लागला लोडिंग करायला, कारण पॅनियर्समध्ये पहिल्यांदा सामान लोड करायचं होतं. सॅडल बॅगची आपल्याला सवय आहे. ही फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे मी, पण कशी वाटते माहीत नाही. आपलं ते माउंट झालेली आहे, सगळं काही okay. By the way, this is the ride. आपण चाललो विश्व शांती परिक्रमेसाठी. याचा first part, motorcycle ride to places inhabited by Gautam Buddha. 4 riders, 6,000 kilometers, 20 days, 2 countries and 1 mission. Yes, this is where we are headed. सध्या आपण कर्जतमधून निघतोय, पनवेलला बाकीचे तिघं जण भेटणार आहेत. 10:30चं एस्टिमेटेड टाईम होतं निघण्याचं, आता वाजलेत 11 वाजून 11 मिनटं. सो मी ऑलरेडी 40 मिनटं लेट आहे, बट that is okay, पहिल्या दिवशी सब चलता है. सो या राईडसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे डॉक्युमेंटेशन, कारण आपण इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये ही राईड नोंद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो सगळ्यात पहिले तर प्रत्येक ठिकाणी जिथे पेट्रोल भरणार त्याची रिसीट आपल्याला सांभाळून ठेवायची आहे. प्रत्येक त्याचा फोटो ठेवायचा आहे. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी टोल प्लाझा वगैरे आपण क्रॉस करणार, तिथे फोटो काढायचे आहेत. अशा सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे कर्जतमधून निघतानाच पहिलं पेट्रोल भरलं, म्हणजे आपली राईड कर्जतपासून स्टार्ट झाली असं म्हणायला हरकत नाही.
एवढ्या मोठ्या राईडला किती दिवसानंतर निघालोय मी, किती वर्षानंतर इनफॅक्ट. थांबा काका, मला जाऊ द्या. आज शनिवार आहे ना, इथे गर्दी असणारच. लोक फ्रेश शेतातली भाजी म्हणून घ्यायला थांबतात आणि हे लोक APMC मधून आणून इथे विकतात, रेट वाढवून फ्रेश म्हणून. गंदा है पर धंदा है ये. 11:57, 40 एक मिनिटं लागली पोचायला पळसप्यापर्यंत. और ये आया अपना पहला पड़ाव, महा ऑटो व्हील्स पनवेल. विटावा ब्रिज, एक जमाने में इतना ट्रॅफिक हुआ करता था इधर, हालत खराब व्हायची जेव्हा सिंगल ब्रिज होता. आता आपण ज्या ब्रिजमधनं आलो तिथूनच बोथ साईड ट्रॅफिक चालायचं, नंतर दुसरा बनवला बाजूला. Welcome to Thane. Biker ज्ञानी नुसते भुम भुम करत चाललेत. शेंड्या कशा लावल्यात बघा पॅनियरला. ची राईड एकदम आरामात चालली आहे, कारण फक्त वसईपर्यंतच जायचंय. अजूनही ठाण्यात होतो आम्ही, ऑलमोस्ट 4 वाजलेत आता. वाघबीळमध्ये श्री साई हॉटेल, इकडे आमच्या मातोश्री पण टाटा करायला आलेले आहेत. निलेश सर हे पूर्ण या राईडला बॅक एंड कोऑर्डिनेट करणार आहेत. थ्रू आउट आमचं डिस्टन्स, कुठे पोचणार, कुठे थांबणार वगैरे या सगळ्या गोष्टी इथून ठाण्यातून ते कोऑर्डिनेट करणार आहेत. अभिषेक आम्हाला सी ऑफ करायला आलेला आहे, प्रकाश आला आहे आणि असं बोले बोलेपर्यंत अजून एक रोहित पण इथे येऊन पोचलेला आहे. Yes sir, yes. <laughs> आता इथे एक छानसा फोटो घेऊन निघूया इथून. किधर लेके जा रहे हो ट्रैफिक ट्रैफिक में? 6 मिनिट, 2.1 किलोमीटर. काय ट्रॅफिक आहे यार भर दुपारी पण इथे नालासोपाऱ्यात. चलो ठीक आहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. बरोबर 5:15 वाजता पोचलो आम्ही इथे. बाईक्स अगदी गेट जवळ पार्क केलेत, कारण इथे कोणीच नाहीये. फक्त एक चांगली गोष्ट की थोडं गार्डन वगैरे सारखं प्रॉपर बनवलेलं आहे, मेंटेन दिसतंय आणि काही लोकल्स पण लोक इथे संध्याकाळचे फिरायला वगैरे आलेले आहेत. पण जे ॲक्च्युअल स्तूपाचं स्ट्रक्चर आहे ना, ते स्ट्रक्चर म्हणजे फक्त मातीचा ढिगारा दिसतोय. दाखवतो मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर. एवढं मोठं स्ट्रक्चर आहे पण पूर्णपणे डिस्ट्रॉइड. लकीली इथे एक मुलगा भेटला ज्याला इथली बऱ्यापैकी माहिती आहे. म्हणजे ऑब्व्हियसली तो इथला वॉचमन किंवा supervisor, guard, whatever you can say, कारण त्यांनी मला अडवलं, ड्रोन उडवायला अलाउड नाही म्हणून. त्यावरनं मला कळलं की तो कोणतरी इथला ऑफिशियल आहे, बट त्याला बऱ्यापैकी माहिती आहे इथली. सो त्यांनी जी माहिती दिली तीच माहिती मी तुम्हाला सांगतोय. जवळजवळ 2600 वर्षापूर्वी हे बनलेलं आहे. 1955 साली बाबासाहेब आंबेडकर इथे येऊन गेले होते. सम्राट अशोकाचा मुलगा आणि मुलगी महेंद्र आणि संघमित्रा त्यांनी इथे व्हिजिट केली होती. आणि 1882 साली झालेल्या उत्खननामध्ये इथे काही सोन्याच्या चांदीच्या मूर्ती, काही नाणी, काही ज्वेलरी अशा गोष्टी सापडल्या होत्या, ज्या एका लाल कापडामध्ये झाकून ठेवलेल्या होत्या. अशा म्हणजे वेगवेगळ्या पिरियडमधला वेगवेगळा इतिहास आहे हा. आणि तो आता हे पण सांगत होता की आता जिथे मी उभा आहे आणि हे जे स्ट्रक्चर दिसतंय हे सगळं असं मातीचं डोंगर असल्यासारखं होतं. 2013 साली याचं उत्खनन झालं आणि उत्खनन झाल्यानंतर आता हे एवढं 2-2.5 फूट खाली गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या मेन स्तूपाच्या आजूबाजूला एवढी स्ट्रक्चर्स सगळी सापडलेत. इथे एक छोटा स्तंभ आहे, त्याच्यामध्ये कोरीव काम केलेली गौतम बुद्धांची मूर्ती आहे. सो गौतम बुद्धांच्या इथे येण्याबद्दल असा काही पुरावा त्याला पण सांगता आला नाही, पण ओव्हरऑल याचा इतिहास खूप मोठा आहे हे तर नक्की. भर शहरामध्ये अशी ठिकाणं असणं आणि इतक्या कमी जणांना माहिती असणं हे खरं तर खूप वाईट गोष्ट आहे. किती मोठं स्ट्रक्चर आहे बघा ते. तर हे फक्त हा जो बाहेरचा थर आहे ना, हा कॉन्झर्वेशनसाठी आत्ता बांधलेला आहे. हे सगळं जवळजवळ 2500 वर्षापूर्वीचं स्ट्रक्चर आहे. किती मोठं असेल विचार करा, म्हणजे त्याचं इतकं डिस्ट्रक्शन झाल्यानंतर पण ते एवढं मोठं आहे. विचार करा ते ओरिजिनल स्ट्रक्चर किती मोठं असेल. ओव्हरऑल पूर्ण ही प्लेस बघायला, सगळं व्यवस्थित एक्सप्लोअर करायला साधारण किती माहिती अर्धा तास गेला.
5:20ला इथे पोचलो आम्ही. आता 6:03 झालेत. बाकीचे ते सगळे निघालेत पुढे. मी थांबलेलो कारण मी एक रील पोस्ट केली, इंस्टाग्रामवर स्टोरी टाकली. I hope की तुम्ही ती रील बघितली असेल. आता मात्र इथून आपल्याला रिटर्न पोचायचं आहे रेड कार्पेट हॉटेलला, जिथे आजचा स्टे आहे आपला. उद्या सकाळी इव्हेंट पण रेड कार्पेट हॉटेललाच आहे, त्यामुळे आता फक्त हॉटेलपर्यंत जायचं आहे. मेन नॅशनल हायवे 8 जो आहे त्या हायवेलाच आहे रेड कार्पेट हॉटेल. इथून साधारण एक 12-15 किलोमीटर काहीतरी. पण पूर्ण सिटीचं ट्रॅफिक लागलं येताना आणि आता ते जाताना पण लागणार आहे. मैं कंटेंट छोड़ रहा हूँ बोल के मैं उधर आ रहा था.
और ये कंटेंट छोड़ के इधर भाग के आ गए.
मतलब रॉयल एनफील्ड का जहां जहां चांस मिले वहां वहां गाली देने वाला बंदा, और राइड के पहले दिन आज बेनेली में प्रॉब्लम है और रॉयल एनफील्ड सही सही चल रही है.
कंटेंट ही मैं कंटेंट. प्रॉब्लम क्यों ओवर टाइट हो गया और कुछ नहीं.
अरे जो भी हो हुआ ना, प्रॉब्लम हुआ कि नहीं हुआ?
डे वन है, रहने दो,
प्रॉब्लम रहने दो, प्रॉब्लम हुआ कि नहीं हुआ?
हवन करो पहले इधर,
हम ये एक दिन को
दोन हिमालयन वाले केवढे एक्साइट झाले माहितीये. म्हणजे
कभी तो मौका मिला, अब इस एक दिन को हम पूरी ट्रिप में 20 दिन को यही सुनाएंगे. पहला दिन क्या हुआ था?
झालंय झालंय फक्त नट टाईट, पण आम्ही दोघं एवढे खुश झालोय की तो ह्याच्या गाडीचा झाला.
बैड लक, बहुत बड़ा बैड लक आपका.
उठसूट उठसूट रॉयल एनफिल्डला शिव्या घालत होता.
सबका दिन आता है.
आज आपका है
आज कल तुम्हारा आएगा, कल तुम्हारा आएगा, हिमालयन वालों का आएगा.
जरूर.
जय हिमालयन.
इतकं भारी वाटलं ना रूम मध्ये पोचल्यानंतर. दिवसभरात जे गरम झालंय, फुल घामटलेलो, रूम मध्ये आल्यानंतर पहिले एसी लावला आणि शांत बसलो. वसईला रेड कार्पेट हॉटेलमध्ये आपल्या आजचा स्टे आहे. उद्या सकाळी इथे एक रायडर्स रॅली नावाचा इव्हेंट होणार आहे. खूप मोठा इव्हेंट असतो, दरवर्षी होतो आणि रायडर्स रॅलीच्या इव्हेंटमधनं आपल्या राईडला ते फ्लॅग ऑफ देणार आहेत. असा थोडक्यात प्लॅन आहे. थोडीशी माहिती राईडबद्दल देतो. आता तसं दिवसभरात तुम्हाला कळलं असेलच, गौतम बुद्धांनी त्यांच्या आयुष्यात ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य केलं त्या सगळ्या ठिकाणी आपण भेट देणार आहोत आणि 20 दिवसामध्ये आपण या सगळ्या प्लेसेस कव्हर करणार आहोत. सो बरंच काही या राईडमध्ये तुम्हाला नवीन बघायला मिळणार आहे, वेगळं नेहमीपेक्षा बघायला मिळणार आहे. आणि ही राईड आपली गल्फनी ऑफिशियली को स्पॉन्सर केलेली आहे. सो गल्फचे जे चांगले चांगले प्रोडक्ट्स आहेत, chain lube, chain cleaner, engine oil, ते सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत. ते कसे कुठे यूज करायचे या सगळ्या गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या ब्लॉग्समध्ये, रील्समध्ये, स्टोरीजमध्ये आम्ही सांगणार आहोत. त्याच्यानंतर स्टॅनलीचा सपोर्ट आहे आपल्या या राईडला. सो स्टॅनलीचे जे बाईक मेंटेनन्स, व्हेकल मेंटेनन्ससाठीचे टूल्स आहेत, in fact general maintenance tools, ते सगळे टूल्सचं किट आपल्याकडे आहे. सो ते किट कुठे कुठे यूज होणार आहेत हे सगळे आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. बरंच काही तुम्हाला नवीन इन्फॉर्मेशन मिळेल. शक्य झाल्यास आपण कुंभमेळ्यामध्ये, महाकुंभमेळ्यामध्ये सुद्धा जाणार आहोत. प्रॉमिस देत नाही पण ट्राय करणार आहोत. सो पुढच्या 20 दिवसामध्ये खूप काही घडणार आहे. रिअल टाईममध्ये सगळ्या गोष्टी इंस्टाग्रामवर घडतील आणि या व्हिडिओ नंतर कदाचित पुढचे सगळे व्हिडिओज मी रिटर्न आल्यानंतरच एडिट करेन. सो यूट्यूब व्हिडिओज तुम्हाला राईडच्या नंतरच बघायला मिळतील. हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. उद्या सकाळी रायडर्स रॅलीचा इव्हेंट आहे आणि त्याच्यानंतर आपण इथून निघणार आहोत. नाशिक, धुळे या मार्गाने आपण नॉर्थकडे प्रवास चालू करणार आहोत. सो उद्या सकाळी भेटूया पुढच्या प्रवासासोबत आणि रायडर्स रॅलीच्या इव्हेंटसोबत. तोपर्यंत stay tuned, stay connected and stay happy. Keep counting kilometers.